तिथे महाविकास आघाडी आणि वंचितची बोलणी फिसकटल्यानंतर घाईनं दिलेले उमेदवार बदलण्याची पाळी वंचितवर आल्याचं दिसतंय. वंचितच्या उमेदवारापेक्षा वरचढ असलेल्या अपक्षांनी देखील फॉर्म भरल्यानं ऐनवेळी त्यांना उमेदवारी दिल्याचं दिसतंय. यवतमाळ, अमरावती, परभणी आणि रामटेक इथे वंचितनं उमेदवार बदलले. अमरावती मतदारसंघात आधी Prajakta Pillewan यांना उमेदवारी जाहीर झाली होती, मात्र आयत्या वेळी तिथे आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा देणार असल्याचं पत्र लिहित स्पष्ट करण्यात आलं. परभणीत वंचितनं बाबासाहेब उगले यांच्याऐवजी पंजाबराव डख यांना उमेदवारी देऊ केली आहे. तिकडे रामटेक मतदारसंघात देखील वंचितनं आपला उमेदवार बदललाय. यवतमाळ वाशिममध्ये वंचित बहुजन आघाडीनं उमेदवारी भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपला उमेदवार बदलला. वंचितनं आधी कुणाला उमेदवारी दिली होती आणि आता कुणी उमेदवारी अर्ज दाखल केलाय पाहूया. यवतमाळमध्ये आधी सुभाष खेमसिंग पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती वंचितकडून, तर यवतमाळमध्ये आता अभिजित राठोड हे नवे उमेदवार आहेत. अमरावतीमध्ये आधी Prajakta Pillewan यांना उमेदवारी घोषित केली होती, तर आता अर्ज दाखल केलाय आनंदराज आंबेडकरांना आणि त्यांना पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे, तसं पत्र लिहिण्यात आलंय. परभणीमध्ये आधी बाबासाहेब उगलेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, तर आता पंजाबराव डख हे वंचितचे नवे उमेदवार आहेत परभणीतून. रामटेकमध्ये आधी शंकर चहांदे यांना उमेदवारी जाहीर केली, तर आता अपक्ष उमेदवार किशोर गजभिये यांना पाठिंबा देण्यात आला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.